आदरणीय <laughs> <laughs> भूषण गवई साहेबांचा सिंहाचा वाटा या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे छत्रपती शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारला अनुसरून हे खंडपीठ इथं होणं हे अत्यंत या सहा जिल्ह्यातल्या लोकांची इच्छा होती बेचाळीस वर्ष लढा दिला गेला आणि त्या लढ्याचा फळ आता कोल्हापूरमध्ये या खंडपीठाच्या माध्यमातून सणशिड बँच्या माध्यमातून होतोय याचा मनस्वी आनंद आहे आणि म्हणून आम्ही कोल्हापूरकर रस्त्यावर उतरून भूषण गवई साहेबांचं फुलांच्या पाकळ्या टाकून स्वागत केलेलं आहे धन्यवाद मानलेले आहेत कारण की त्यांचा जाहीर सत्कार आम्ही करू शकत नाही प्रोटोकॉलप्रमाणे त्यामुळं फुलं टाकून आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि समस्त कोल्हापूर आणि या सहा जिल्ह्याच्या वतीनं त्यांचे आभार मानलेले आहेत कारण की शंभर टक्के या सगळ्या प्रक्रियेचं क्रेडिट आदरणीय भूषण गवई साहेबां अशाच okay, ताज्या अपडेट्ससाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा